डान्स बघायला व्हिडिओ पूर्ण बघा.
हे बघा समृद्धी,
डान्स बघायचा असेल व्हिडिओ पूर्ण बघा.
एका तुम्ही ओळखतच असाल. डान्स बघूच हा, नाचणार कशी ती
आज भावाची व्हिडिओ बनवणार आहे.
चांगले म्हणजे
डान्स एकदम मस्त.
तू तू जशी नाचणार तसा टाकणार. तू चांगली नाचलीच नाही तर मग कसा टाकणार?
पिऊन लोक बोलते पिऊन पिऊन नाचतायत की काय. जसं कसं आम्ही ए करताना काढू नका, असं मस्त भारी नाचताना व्हिडिओ काढा.
आमका ते ए करणार टाकायचं असतं. व्हायरल होणार हा, व्हायरल होणार. कर ब्लॉग एक. हा नमस्कार मित्रांनो.
चल करतो.
हा कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात
नमस्कार मित्रांनो, आज आमचा मामा मुंबईला जायत आहे. हा बघा,
एवढं मोठं भजन येतं सगळं.
ह्यो इतकं मोठं बोजान बोजावर ह्या माणूस बाय सकट.
मी नाही जायचे हा मुंबईत, सांगा ना.
आणि ह्या काकांनी नवीन रिक्षा घेतली आहे.
हे बघा
आणि ह्या काकाने न्यू रिक्षा.
रिक्षाचे पेढे नाही दिले आम्हाला अजून.
आणि मामा येताना खाऊ घेऊन ये.
कॅमेऱ्यांची सेट दाखवतो त्यांची.
कॅमेऱ्यात का दाखव. आता आम्ही मामाक पोचूक जाता, म्हणजे आंब्यांची पेटी पोचूक जाता आणि मामाक पण. काय झालं? ओ मामा पुढे घेऊन जा.
थांब रे.
Bye bye.
Bye bye.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या YouTube चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मित्रांनो, 2 दिवस झाले मुंबईत इलय आणि मुंबईत कशा कारणासाठी इलय तर वर्षाचा बहिणीचा लग्न हा. मंडळी आता हळदीचा कार्यक्रम चाललेलो, जोरदार चाललेलो.
डान्स बघायला व्हिडिओ पूर्ण बघा.
हे बघा समृद्धी,
डान्स बघायचा असेल व्हिडिओ पूर्ण बघा.
एका तुम्ही ओळखतच असाल, हे आमचा गाववाला,
<laughs> आणि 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 माझी आई आणि ही आत्या.
का उपयोगाचा नाही हा? तुझी आत्ते, वर्षाची मावशी.
आमचा पण काढायला हवाय.
ह्याचा आवाज जास्त येतात तुमच्यापेक्षा.
होय, अगे बाय, बघू दे बघू दे.
मग ही वर्षाची आत्ते.
आतमध्ये हा, आतमध्ये आहे.
चल हे बघा वर्षाचे पप्पा वगैरे आहेत.
तुमचं काय पाठी चल ना हळद लावायला.
भुतूर आतमध्ये जाऊ वाव नाही नंतर घेते तुका वाईस थोड्या वेळा. ही नवीन सगळे हे मेवणे नवीन
माझा फोन समृद्धीकडे बघ. असं टाकू नका, असं टाकू नका, मी असं असं केलेलं.
असं टाकणार.
सरळ घ्या पाहिजे तर, सरळ घ्या, सरळ घ्या.
माका लावू नको, थांब थांब, नंतर लावा झाली तरी, नाही तर लावीत कोणतरी मागसून. मेवणे भरपूर आहेत, हे बघा सगळे मेवणेच आहेत. नुसती हळदच टाकली, ताईची हळद बिळद काय लिहिता आलं नाही.
हो जाऊ द्या ना, इथं टाइम नाही काय नाही, किती गर्दी दिसतंय ना.
नाही तर काय काय नाही, मागा सकाळपासून सांग गर्दी दिसतंय. हे बघा ही आपली समृद्धी. हा जा हळद झाली लावून, तिच्या लावायच्या अगोदर तू लावली.
नाही लावायचे लावायचे.
मग या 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 तुम्ही आतमध्ये. मेवणे भरपूर आहेत, हे बघा किती आहे.
आणि ओळखले नाही तुमका काय या न सासून तुमच्या ओळखले नाही काय आता.
कोणी माका ओळखाक नाही, मीच ओळखाक नाही कोणते.
<laughs>
डान्स बघूच हा, नाचणार कशी ती
आज भावाची व्हिडिओ बनवणार आहे, डान्स एकदम मस्त.
चांगले म्हणजे तू तू जशी नाचणार तसा टाकणार. तू चांगली नाचलीच नाही तर मग कसा टाकणार?
पिऊन लोक बोलते पिऊन पिऊन नाचतायत की काय. जसं कसं आम्ही ए करताना काढू नका, असं मस्त भारी नाचताना व्हिडिओ काढा.
आमका ते ए करणार टाकायचं असतं. व्हायरल होणार हा.
वर्ष मॅडम हे बघा कडत गरमीत गरम होता म्हणून बाहेर राहिलो. झाले कोण बोलतोय?
तिकडे जावा हो, गाणी बोलतात त्या.
मी इंटरव्ह्यू घेऊ का हिचा?
हा हा बोल बोल तू. ह्याचा जमूचा
हा, याच्यावर जाऊन जावा.
माझ्याकडे सगळ्यांची लिस्ट इली या म्हणून विचारतोय.
तिचं जमलंय, तिचं जमलंय.
हा ये, पुढच्या महिन्यात ठेवलंय ये.
मी जर बोललो ना मग रडणार तो.
गब्बस हा? गब्बस.
म्हणजे कमेंट करणारे करणार नाही हिच्यावर तुझ्यावर.
का?
त्याने सांगितलं ते बरोबर सांगितलं, जमलंय म्हणून.
नाही नाही, ह्याचा जमवायचं इंटरेस्टेड पोरगी असेल तिने कमेंट टाका. हळद चढवावी, हळद चढवावी, नवरी तू माझी काकी, नवरी तू माझी काकी, काकी हळद लावा थोडी, काकी हळद लावा थोडी, नवरी काकीला हात जोडी, नवरी काकीला हात जोडी.
पुढे ये ना.
5 वेळा.
हा बस झालं, बस झालं.
आणि
हा, लाव टोक्याला लाव ना. हा, इथे लाव, इथे.
काय चाललंय? काय करते तू? काय करतोय आता?
ती सांगते.
तुला हवा तसा लावा, हवा तसा लाव तुला आता.
सरळ गालाला लावून मोकळा हो, चल. अशी अशी लावूया बस. बस बस झालं, बस झालं.
काय म्हणतास?
पुष्पाताई घेऊन येईलास आणि विनू दादा
ते सगळे गावाकत
गावाकडे अजून मुंबईत नाही येऊ.
महिनो झालो. गो म्हण या असं काय करत ह्याच्याकडे ती माईक दी म्हण ना.
मांडव सजविला, मांडव सजविला, माडाच्या लापाने, माडाच्या लापाने, होकले तुझ्या बाबाने, होकले तुझ्या बाबाने, काय शोभा केली, काय शोभा केली, मांडव
तू लावी ताकद सकाळ होणार आहे. होय ना?
हो.
बोला काय म्हणतात?
हळद लावून झाली आमची.
ह्या काय होता ह्या त्या गर्दीत दिसला पण दिसला पण जावा होऊया काय ते म्हणा
या बारके किती असं आम्हाला नाही येत ना, आम्हाला येत नाही ना, नाही तर बोललो असतो.
येत ना मग काय उपयोग?
नाही नाही खरंच नाही. वर्षाला येतात, वर्षाला येतात का?
बघा
तीच म्हणते वर्षा भारी आहे, मग शिकवतात का?
काही का ती काळी पाच का सूर लावता.
हा हा वर्षा नाही काय सांगते ते.
मग वर्षा नाही म्हणत ही विचारतात वर्षा म्हणता का, म्हणता का ना त्या गावात
हा म्हणता मग बरं आहे,
मी शिकवलं.
भारी आहे मग. मग दोन चार म्हणत आहे ना.
मग बघा आता ही मेन सासू.
हा
मग झाली हो नाचणारच ना डान्स
बघूया जरा. काय ऍक्शन मूड मध्ये आलेली, ऍक्शन मूड मध्ये
नाचाच्या मूड मध्ये होती.
जेवण जेवण
इकडे बघा ना लावताना तिच्या लावताना
बघू जरा.
गो सरळ काढ फोटो. ह्या फ्लॅश बरोबर मारीत ना. काय हो लवकर नंबर लावलात तुम्ही.
या बोलल्या म्हटलं जावई आहे तिकडेच ना जेवून घेऊया, जावई आहे तिकडेच ना जेवून घेऊया.
काय काय
काय नाही काय नाही.
जावं का आधी जेव पडतं आपणच आधी बसली. आता विचारा काय म्हणतास? आता तुम्ही जेवण झाल्यावर काय बघा हा?
चार हातांवर मेहंदी नाही. हा.
वेट होल्ड. चष्मा लावा. चष्म्यावाली सासू ही बघा. गो दात दिसत नाहीत हस. शा जेवण झालं आता नाचाचा नाही तर जाशेल.
नाही ना जायचंय ना नाचायला आता.
हाडूक अडकला.
काहीतरी दात अटकलं ते काढून.
Richard. Richard.
व्हायरल होणार हा. केलंय काय रे? याचा व्हायरल कर. होय, मरतो वाटी जाऊ.
व्हिडिओ बघताय.
आणि विनूच्या बायको ना
होय माहिती आहे, माहिती आहे का? हा तिने सांगितलं, वहिनीन सांगलेलं आहे मग. हे बघा व्हायरल होणार.
बंद केलं का सर?
अरे काढू घेतले.
काढला घरी लावूया भेंडी. चल तू घरी.
नागिन नको नागोबा तरी.
नागोबा तरी लावा. नागोबा जागेर नाही त्यामुळे तो लावित नाही.
नागोबा पळालो चल.
गो गेला.
तिचं डायलॉग. नागोबा चौथा आलो.